भारत देशाच्या स्वातंत्र्याला यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशात आझादी का अमृत महोत्सव एक वर्षापर्यंत विविध उपक्रम राबवून साजरा करण्याबाबत निर्देश दिले आहेत. त्या अनुषंगाने धारणी पोलीस स्थानकात आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत जातीय सलोखा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पोलीस उपविभागीय अधिकारी गोहर हसन कार्यक्रमाला उपस्थित होते. तर धारणी पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्थानक धारणी हद्दीतील सर्व पोलीस पाटील, सर्व पक्षातील पदाधिकारी, पत्रकार बंधू, बजरंग दलाचे कार्यकर्ते, टिपू सुलतान कार्यकर्ते कार्यक्रमाला उपस्थित झाले होते. या कार्यक्रमात पोलीस प्रशासनाकडून समस्त उपस्थित सदस्यांना जातीय सलोखा राखण्याबाबत विनंती करण्यात आली. तसेच ग्रामीण क्षेत्रातील प्रत्येक गावांमध्ये कोणत्याही प्रकारची जातीय विसंगती निर्माण होताच त्वरित स्थानिक पोलीस अधिकारी, कर्मचारी किंवा थेट धारणी पोलीस स्थानकात संपर्क साधण्याबाबत आवाहन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष पोलीस उपविभागीय अधिकारी गोहर हसन यांनी सुद्धा नागरिकांना देशाच्या संविधानाने नेमून दिलेल्या मूल्यांच्या आधारावर एकोप्याची भावना ठेवून सर्व धर्मातील नागरिकांनी एकमेकांसोबत बंधुतेच्या भावनेने राहण्याबाबत विनंती करण्यात आली. या जातीय सलोखा कार्यक्रमात प्रामुख्याने पोलीस प्रशासनाकडून पोलीस उपविभागीय अधिकारी गौहर हसन, पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे, पीएसआय सुयोग महापुरे, अनिल झारेकर तर सर्व पोलीस पाटील, धारणी मुस्लिम समाजाकडून मौलाना सलीम नदवी, फहीम सेठ, भाजपाचे वरिष्ठ नेते अप्पा पाटील, सुनील चौथमल, वहीद खान, ॲडव्होकेट सुभाष मनवर व इतर संघटनेचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.